कन्नड भाषा येते का असा प्रश्न विचारत कर्नाटकातल्या चित्रदुर्गामध्ये महाराष्ट्र एस टी मंडळाच्या एस टी बससह बस चालकाच्या तोंडाला काळं फासल्याची घटना घडल्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये चांगला वाद निर्माण झालाय. या घटनेचे पडसाद सोलापुरातही उमटलेत. शिवसेना ठाकरे गटानं सोलापुरातून कर्नाटकमध्ये जाणाऱ्या बस विरोधात आंदोलन करीत चालकाला काळे फासण्याचा प्रकार केलाय.
नेमका हा प्रकार काय आहे ते पाहूयात. कर्नाटकातील चित्रदुर्गमध्ये महाराष्ट्र एस टी मंडळाच्या एस टी बससह चालकाच्या तोंडाला काळं फासल्याची घटना घडली होती. कर्नाटकात कन्नड समर्थक कार्यकर्त्यांनी चालकाला मारहाण करत तोंडाला काळं फासलं. एस टी महामंडळाच्या चालकाला कन्नड येतं का असं विचारत मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटल्याचं दिसून आलंय. सोलापुरातील सातरस्ता परिसरात कर्नाटकला जाणाऱ्या बसला अडवून बसच्या काचेवर जय महाराष्ट्र लिहून निषेध व्यक्त करण्यात आलाय. बेळगाव येथील प्रकरणाचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदारपणे निषेध व्यक्त करण्यात आलाय. कानडी बस चालकाचा हार आणि भगवा रंग लावून बेळगाव प्रकरणाचा संताप व्यक्त करण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून कानडी चालकाने जय महाराष्ट्र म्हटल्यानंतरच बस विजापूरच्या दिशेने रवाना झाली आहे. महाराष्ट्रातील बसेसला कर्नाटकात सन्मानाची वागणूक द्यावी, अन्यथा कर्नाटकातील बस सोलापुरात फोडल्याशिवाय राहणार नसल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाकडून देण्यात आला आहे.
आज आपल्या सोलापूर शहरामध्ये या कर्नाटक बसने थांबवलेलं आहे. कर्नाटकाच्या मुजुरी आज कर्नाटकाने आपल्या कंडक्टरला मारलंय आणि काळा बसलंय, परंतु आपली संस्कृती नाही. आपण महाराष्ट्रातली संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आपण जपतोय. मग त्याच्यामुळं आज त्या कंडक्टर आणि ड्रायव्हरचा आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करतो, परंतु या कर्नाटक सरकारला एकच सांगणं आहे, जर तुम्ही अशाच प्रकारची जर मुजुरी या महाराष्ट्रातील कंडक्टर आणि ड्रायव्हरवरती केला, आज आम्ही त्यांचा सत्कार केलाय, उद्या त्यांचं तोंड सुद्धा फोडल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण आज कर्नाटक सरकारची मुजुरी हे एकदा दोनदा नाही, असं चार पाच वेळा आमच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरची झालेले आहे. मग त्याच्यामुळं कर्नाटक सरकारला हे मोठा इशारा आहे की इथून पुढं आमच्या कंडक्टरला आणि ड्रायव्हरला तुम्ही जर सन्मानाची वागणूक नाही दिलं तर आज आम्ही जे सत्कार केले ही आपली संस्कृती आहे. मग त्याच्यामुळं इथून पुढं जर यांनी काहीतरी कर्नाटक सरकारने त्याच्यावरती निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जशाच तसे उत्तर देईल आणि कर्नाटकची एक सुद्धा गाडी या महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही.
जो महाराष्ट्राच्या एस टी चालकावरती जो अन्याय झाला कर्नाटकामध्ये तो आम्ही कदापि सहन करणार नाही. जर महाराष्ट्राची एस टी जर कर्नाटकमध्ये जाऊ देत नसाल तर आम्ही कर्नाटकची एस टी नाही, कुठलीही गाडी सोलापुरात किंवा महाराष्ट्रात येऊ देणार नाही. हे आमच्या शिवसेनेवतीने इशारा देतो. याचा अर्थ असा नाही की आम्ही शांत बसणार आहे. जर तुम्ही संस्कृती जर पाळत नसाल तर आम्ही शिवसेना स्टाईलने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने उत्तर चांगलंच देऊ आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये टाकळीची बाउंड्री जी आहे बाउंड्रीपासून रस्ता बंद केला जाईल, हा आमच्या एवढं आंदोलन आम्ही करणार आहे.